नमस्कार, आपण पाहत आहोत NASHIK JANMAT. Nashik शहर व जिल्ह्यातील ठळक घडामोडी. पाहत रहा NASHIK JANMAT.
गेल्या तीन चार दिवसापासून नाशिक जिल्ह्यातील वेहळगाव, नांदगाव, सायगाव, पळाशी, सावरगाव इत्यादी परिसरामध्ये जोरदार पाऊस पडत आहे आणि या पावसामुळे शेतीतून बाहेर पाणी वाहत आहे. शेती उपळून गेलेली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये जिकडे बघाल तिकडे सर्वत्र पाणी दिसत आहे. जे नांदगाव तालुक्यातील वेळगावकडे जाणारे काही ठिकाणी रस्ते आहेत, त्या ठिकाणी अक्षरशः रस्त्यांना नाल्याचे स्वरूप आलेले आहे आणि शेती पूर्णपणे सध्या खराब देखील होत आहे. यावर्षी अतिशय चांगले असे पिकं आलेले आहे, परंतु अतिपावसामुळे खराब होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. नांदगाव तालुक्यातील देश नदी तसेच मन्याड नदी मोठ्या प्रमाणामध्ये सध्या वाहू लागलेली आहे. यामध्ये यामुळे मन्याड धरण मन्याड धरणामध्ये मोठा पाणीसाठा सध्या साचलेला आहे. त्याचप्रमाणे आपण हे देश नदीचं दृश्य आपण बघत आहोत.
अरे वा.
देश नदी. सागर किनारी. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक.